नमस्कार. नमस्कार. आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळ्याच्या विद्यार्थिनी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. आजचा आमचा प्रकल्प आहे सौर ऊर्जेवर चालणारा पाणी शुद्धीकरण यंत्र. आपल्या देशातील अनेक ग्रामीण भागात स्वच्छ पिण्याच्या पाण्याचे व विजेची कमतरता आहे. यामुळे अनेकांना पोटाचे आजार, त्वचारोग आणि पाण्यातील जंतुसंसर्ग होतात. महागडी RO यंत्रे ग्रामीण व गावासाठी परवडत नाही, म्हणून आम्ही तयार केलेला आहे कमी खर्च सौर ऊर्जेवर चालणारे पाणी शुद्धीकरण यंत्र, जे सूर्याच्या ऊर्जेने चालते आणि पाणी स्वच्छ, सुरक्षित पिण्याचे पाणी देते.
या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे वीज आणि पाण्याची बचत करून आरोग्यदायी भारत घडवणे. या यंत्रात दोन मुख्य घटक पडतात: सौर ऊर्जेवर चालणारी वॉटर पंप व बॅटरी प्रणाली, मल्टीस्टेज फिल्टरेशन युनिट जसे की सेडिमेंट, ॲक्टिवेटेड कार्बन, UV आणि UF filter. दिवसभर सूर्यप्रकाशातून सौर ऊर्जा मिळवली जाते आणि त्याच ऊर्जेने पाणी शुद्ध केले जाते. हे यंत्र शाळा, गावातील आरोग्य केंद्र आणि लहान समुदायांसाठी आदर्श आहे.
या सौर पाणी शुद्धीकरण यंत्राची काही खास वैशिष्ट्ये आहेत. सौर ऊर्जेवर पूर्णपणे चालणारी, वीज नसली तरीही यंत्र दिवसभर कार्यरत आहेत. कमी देखभाल खर्च, साधी रचना आणि स्थानिक सुटे भाग. स्वच्छ पिण्याचे पाणी, UV व फिल्टरेशन तंत्रज्ञानामुळे 99% जंतू नष्ट होतात. ग्रामीण भागासाठी उपयुक्त. शाळा, आरोग्य केंद्रे आणि लहान गावे यांसाठी परिपूर्ण आहे.
स्वयं चार्जिंग सिस्टम, सौर पॅनल बॅटरी चार्ज करून रात्रीही यंत्र वापरता येते. पाण्याची बचत, शुद्धीकरणानंतरचे पाणी पुन्हा स्वच्छतेसाठी वापरले जाऊ शकते. लो कॉस्ट डिझाईन, स्थानिक बाजारातील घटक वापरून कमी खर्चात तयार करता येते. स्थानिक रोजगार, यंत्राची असेंब्ली व ते देखभाल स्थानिक युवक करू शकतात.
या प्रकल्पामुळे ग्रामीण भागातील पाण्याची समस्या दूर होईल आणि वीज आणि ऊर्जेची बचत होईल आणि प्रत्येक घरात आरोग्यदायी व जीवनशैली रुजेल. हा प्रकल्प आत्मनिर्भर भारत या थीमशी पूर्णपणे जुळतो, कारण आपण स्वतःच्या साधनांचा म्हणजे सूर्य ऊर्जेचा वापर करून आरोग्य सुधारतो. त्याचबरोबर हा समृद्ध भारत या संकल्पनेलाही पूरक आहे, कारण आरोग्यदायी नागरिक म्हणजेच खऱ्या अर्थाने समृद्ध राष्ट्र. म्हणून आम्ही म्हणतो, स्वच्छ पाणी, सौर ऊर्जा आणि आरोग्य, आत्मनिर्भर भारताचा पाया. धन्यवाद.
धन्यवाद.